एका जाडबाईने चोर पकडला आणि त्याच्यावर बसली आणि नंतर ती नोकराला सांगते, जा लवकर आणि पोलिसाला बोलावून आण. नोकर म्हणतो, माझी चप्पल सापडत नाही. चोर ओरडून म्हटला, अरे रताळ्या, माझी चप्पल घाल, पण जा लवकर. शिक्षक म्हणतात, गण्या सांग पाहू, कंडक्टर आणि ड्रायव्हरमध्ये काय फरक आहे? गण्या म्हणतो, कंडक्टर झोपला तर कोणाचंच तिकीट नाही निघणार आणि ड्रायव्हर झोपला तर सर्वांचंच तिकीट निघणार. शिक्षक म्हणतात, बंडू सांग पाहू, मी येतो या वाक्याचा भविष्यकाळ काय? बंडू म्हणतो, मी येईन. शिक्षक म्हणतात, छान, आता मी गेलो या वाक्याचा भविष्यकाळ सांग. बंडू म्हणतो, मी परत येईन.